नमस्कार, माझे नाव श्रावणी दादाजी कांबळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव महानगरपालिका शाळा क्रमांक नऊ, मंठाईनगर, लातूर. आज तारीख तीन एक दोन हजार एकवीस, वार रविवार. ओळखलात का मला? अजून नाही? अहो पोरीनो, तुमच्या आयुष्यात शिक्षणाची ज्योत आणली ना म्या, म्हणून तर एकविसाव्या शतकात तुम्ही म्हणतात ना, सावित्रीनं स्वप्न पाहिलं, माझ घरामध्ये दिव लाविलं, त्या दीपांचे तेज झळकलं, दूर जाती तिथी मिराला, मंगल दिन हा आला, मंगल दिन हा आला. बर बर का पोरीनो, हे सुखाचे दिवस असे सहजासहजी आले. म्हणजे आमच्या काळात तर पावणे दोनशे वर्षांपूर्वी आत्तासारखी परिस्थिती नव्हती आणि त्या काळी तर स्त्रियांना बाहेर पडणं तर लई अवघड आणि शिक्षण तर काय लांबचीच गोष्ट. पण तरी बी तरी बी ज्योतिबाने मला लिहायला वाचायला शिकवलं, विवेकाने प्रत्येक गोष्टीचा विचार करायला शिकवलं आणि माझ्यात बी आत्मविश्वास आला. आणि मला बी वाटते प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मुलीनं शिकलं पाहिजे. यासाठी मी धडपडले आणि समाजालाच माझं घर मानले. पुढे गावी पुण्यात आम्ही दोघांनी मिळून मुलींची पहिली शाळा काढली आणि इथनंच तुमच्या खापर पंजा पंजा आज्या आणि आया ह्या सगळ्या शिकल्या बरं. ह्या सगळ्या शिकल्या म्हणून शिक्षणाची गंगा आज तुमच्यापर्यंत आली आहे. आता तुम्ही घराची चौकट ओलांडून सहज बाहेर शिक फिरू शकता, बागडू शकता, नवीन नवीन गोष्टी शिकू शकता. पण मी इथं आज तुम्हाला कावर बोलायला आले असेल? ह्या कोरोना संकट अख्ख्या जगभर पसरलंय ना. ह्या कोरोनामुळं शाळा बंद झाल्या, पण शिक्षण मात्र चालू आहे. ह्याचा मला प्रचंड आनंद वाटतो, अभिमान वाटतोय तुमच्याबद्दल. तुम्ही काय ते मोबाईलवर का टॅबवर ऑनलाईन शिक्षण करता आहे ना, त्यात मी एक सांगते, त्या ऑनलाईन शिक्षणामुळं तुमच्या हातात लई वेळ आहे, त्या वेळेचा सदुपयोग करा. तुमच्या आईला घरकामात थोडी का होईना मदत करा, तिच्याकडनं नवीन नवीन गोष्टी शिकून घ्या. फुलं लावा, झाडं लावा, फुलपाखराप्रमाणे तुमचं आयुष्य रंगीबेरंगी करून द्या. आज ह्या सावित्रीबाईनं जरा जास्त सांगितलं ना मग, पण लेकी आहेत ना तुम्ही माझ्या, ऐकाल ना माझं. हे काय विचारणं झालं वय? हाय माझा विश्वास, हम्म हाय माझा विश्वास. हम्म अभ्यासारूपी ज्ञानाने एकमेकींच्या सहवासात राहू, असंच भेटत राहू पोरीनो. चला आज पुरता मी तुमची जाऊ तुमचा निरोप घेते. धन्यवाद. आमच्या मॅडम मार्गदर्शिका माया कांबळे मॅडम.